नमस्कार, मी मनीषा, मनीषाज ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दोन हजार तेवीसमध्ये तुम्हाला यश अपयश मिळाले असेल, चांगल्या वाईट गोष्टीही घडल्या असतील, आर्थिक फायदा तोटा झाला असेल आणि अजूनही बरंच काही काही तुमच्यासोबत घडलं असेल. फक्त लोकांनुसार प्रमाण कमी जास्त असेल. आता दोन हजार चोवीसमध्ये पाय ठेवताना या सर्व गोष्टी तुम्हाला आठवतील, तेव्हा तुमच्यासोबत जे चांगलं झालं असेल ते आठवून तुम्हाला आनंद मिळेल. हीच पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही परत युनिव्हर्समध्ये पाठवाल आणि त्या गोष्टी पुन्हा अट्रॅक्ट कराल. जेव्हा तुम्ही वाईट गोष्टी आठवाल तेव्हा तुम्हाला दुःख होईल. त्या घटना, त्या व्यक्तींप्रती तुमच्या मनात स्ट्रॉंग अशा नकारात्मक भावना निर्माण होतील. याच नकारात्मक भावना तुम्ही परत युनिव्हर्समध्ये पाठवाल आणि त्याच गोष्टी अट्रॅक्ट कराल. दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या सर्व चांगल्या वाईट गोष्टींना हील करून तुम्हाला पुढे जायचे आहे. यामुळे दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही अधिक आनंद आणि चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकाल. यासाठी काय करावे लागेल तर दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या वाईट घटनांसाठी तुम्हाला आत्ता मनापासून माफ करायचे आहे. यामुळे तुमचे मन खूप प्युअर पॉझिटिव्ह होईल आणि मुख्य म्हणजे तुमच्या मनावरचं ओझं हलकं होईल. ज्या चांगल्या गोष्टी घडल्या आहेत त्यांच्याप्रती मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. यामुळे दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला यापेक्षाही अधिक चांगल्या गोष्टी मिळतील. आता दोन मिनिट व्हिडिओ स्टॉप करा आणि दोन हजार तेवीसला मागे वळून बघा. त्यात घडलेल्या सर्व चांगल्या वाईट गोष्टी आठवा. त्यांना माफ करण्यासाठी आणि आभार मानण्यासाठी तुमच्या मनाला तयार करा. आता पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करा आणि पुढील सर्व खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा ॲफर्मेशनचा पूर्ण फिलिंग्ससह आनंद घ्या. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात ज्या वाईट गोष्टी घडल्या त्यांना मी आत्ता मनापासून माफ करत आहे. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात जे नकारात्मक लोक आले त्यांना मी मनापासून माफ करत आहे.
दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात मला जे वाईट अनुभव आले त्यांना मी आत्ता मनापासून माफ करत आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या गोष्टींमुळे मला भरपूर आनंद मिळाला त्यांच्याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये माझ्यासोबत घडलेल्या सर्व चांगल्या गोष्टींबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये मला भेटलेल्या सर्व चांगल्या लोकांबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये मला आलेल्या सर्व चांगल्या अनुभवांसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या नात्यांमुळे मला अधिक प्रेम, आनंद मिळाला त्यांच्याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमधील प्रत्येक दिवसासाठी, त्यातल्या प्रत्येक क्षणासाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षासाठी मी आता खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. आता दोन हजार चोवीस या नवीन वर्षासाठी मी खूप उत्साही, आनंदी, पॉझिटिव्ह आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात ज्या वाईट गोष्टी घडल्या त्यांना मी आत्ता मनापासून माफ करत आहे.
दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात जे नकारात्मक लोक आले त्यांना मी मनापासून माफ करत आहे. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या आयुष्यात मला जे वाईट अनुभव आले त्यांना मी आत्ता मनापासून माफ करत आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या गोष्टींमुळे मला भरपूर आनंद मिळाला त्यांच्याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये माझ्यासोबत घडलेल्या सर्व चांगल्या गोष्टींबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये मला भेटलेल्या सर्व चांगल्या लोकांबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये मला आलेल्या सर्व चांगल्या अनुभवांसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या नात्यांमुळे मला अधिक प्रेम, आनंद मिळाला त्यांच्याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीसमधील प्रत्येक दिवसासाठी, त्यातल्या प्रत्येक क्षणासाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षासाठी मी आता खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. आता दोन हजार चोवीस या नवीन वर्षासाठी मी खूप उत्साही, आनंदी, पॉझिटिव्ह आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.